नमस्कार, मी गणेश खामकर. श्रावण महिन्यातला हा पहिला दिवस. आज आम्ही तुमच्यासाठी एक सुंदर अशी एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, जिथे 3 गुंठा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे फक्त 3,30,000 रुपयाला, म्हणजे 1,10,000 रुपये गुंठ्यानी तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. अगर तुम्हाला कोकणामध्ये तुमचं स्वतःचं घर बांधण्याची इच्छा असेल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आहे. त्यांचं बजेट लो आहे आणि त्यांना प्रॉपर्टी स्वतःची घ्यायची आहे, त्यांच्यासाठी ही प्रॉपर्टी आहे.
सुंदर अशी ही आपली नदी आहे. या नदीपासून हार्डली आपण 1 ते 1.5 मिनटं चालत आपल्या प्लॉटवरती पोहोचतो इथे. हा डांबरी रोड आपला प्लॉटपर्यंत जातो इथे. इथनं देवरुख साधारण 7 ते 8 किलोमीटर आहे आपल्या प्लॉटवरनं. मग विक्रोळी गाव एकदम जवळच आहे, वॉकिंग डिस्टन्स 1 ते 1.5 मिनिटांतरावरती. हा टोटल स्क्वेअर जे आपल्याला दिसतो, हा टोटल आपला 10 गुंठेचा प्लॉट आहे. या 10 गुंठ्यामध्ये तुम्हाला 3 गुंठे, 3 गुंठे, 3 गुंठे असा प्लॉट मिळू शकतो किंवा 5-5 गुंठेचा प्लॉट पाहिजे असेल तरी तुम्हाला इथे मिळू शकणार आहे. हे जे चौकान आपल्याला दिसतोय खालती, तो आपला प्लॉट आहे. हा डांबरी रोडपासून आपण इंटरनल रोड ऑलरेडी विकत घेतलेला आहे, ते पण रोड आम्ही आपल्याला या प्रोजेक्टसाठी बनवून देणार आहे. आपण बघताय की नदी बाजूला आहे, गाव संपूर्ण लागून 1 ते 1.5 मिनिटावरती गाव आहे आपल्या प्लॉटपासून. ह्याला मेन रोड आहे, 3-4 गावांना भेटणारे या रोडच्या एकदम जवळ असलेली प्रॉपर्टी. ST bus stop आपल्या रोडवरती बाहेर पडल्या आपल्या अर्धा मिनिटावरती ST bus stop आहे इथे. गावात मिळणाऱ्या सगळ्या वस्तू इथे मिळतात. अशा लोकेशनमध्ये आपली ही 3 गुंठ्याची प्लॉट तुम्हाला मिळू शकणार किंवा तुम्हाला 5 गुंठे प्लॉट पाहिजे असेल तरी तुम्हाला इथे मिळू शकणार आहे. या 3 गुंठ्याच्या प्रॉपर्टीची किंमत आम्ही 3,30,000 रुपये सांगतो आहे. ही प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. प्लॅटिनम मेंबरशिप आपली आहे. 1,500 रुपयाचा प्लॅटिनम मेंबरशिप आम्ही देतो, 1 वर्षासाठी आहे ही प्रॉपर्टी. आणि जर काही अनेक प्रॉपर्टीज तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतात. अजून भरपूर काही बेनिफिट्स या प्लॅटिनम मेंबरशिपमध्ये आम्ही तुम्हाला देतो. त्याचा पण व्हिडिओ अगर तुम्हाला बघायचा असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर छोटीशी इन्व्हेस्टमेंट करा. सुंदर प्रॉपर्टी आहे. 3,30,000 रुपयामध्ये तुम्हाला 3 गुंठेचा प्लॉट मिळणार आहे. त्या प्रॉपर्टी मिस करू नका. प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि व्हिजिट करून विकत घ्या.
तर सुंदर ही प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीला मिस करू नका. या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. ही प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घेण्यासाठी तुम्हाला आमचा प्लॅटिनम मेंबरशिप घ्यायला लागेल. www.konkanpropertyexpo.comला जाऊन आमचा प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या किंवा लिंकमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घेऊन या प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घेऊन 1500 रुपयाची फक्त छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे. ही प्रॉपर्टी तुम्हाला तुमची करून घ्यायची असेल तर ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट करायला काही प्रॉब्लेम नाही. पूर्ण डिटेल्स तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. लीगल डिटेलपासून सगळे डिटेल्स तुम्हाला इथे मिळणार आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. धन्यवाद.